महाराणा प्रताप यांच्या पुण्यतिथीनिमित्त येवल्यात विनम्र अभिवादन. हिंदूसूर्य महाराणा प्रताप यांची चारशे बासष्टवी पुण्यतिथी निमित्त येवल्यात विनम्र अभिवादन करण्यात आले. महाराणा प्रताप चौक, येवला या ठिकाणी भारतीय जनता पार्टी तथा करणी सेना यांच्या वतीने महाराणा प्रताप यांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले. Star two Maharashtra News, मुक्त संपादक साकीर शेख, येवला.
महाराणा प्रताप सिंह हे हिंदुत्वासाठी, हिंदुस्थानसाठी कायम प्रेरणास्थायी असलेले असे महापुरुष या देशाला होऊन गेलेले आहे. त्यांनी अनेक वर्ष अकबराशी लढा दिला, पण कधी हात हार पत्करलेली नाही आणि त्यांच्यापुढे कधी झुकलेले नाही. अशा महापुरुषाला येवला येथील सर्व हिंदू हिंदुवासियांतर्फे, करणी सेनेतर्फे त्यांची आज चारशे बासष्टवी पुण्यतिथी आज साजरी करीत आहेत. तरी त्यांना येवलावासियांतर्फे व सर्व हिंदुस्थानीतर्फे त्यांना भावपूर्ण आदर आदरांजली वाहत आहे.
महापराक्रमी त्यागी हिंदू सूर्य महाराणा प्रताप यांची चारशे बासष्टावी पुण्यस्मरण आहे. आज सकल हिंदू समाजातर्फे येवल्यामध्ये महाराणा प्रताप यांच्या पुतळ्यास अभिवादन करण्यात येत आहे. महाराणा प्रताप यांचं जीवन कार्य आम्हाला प्रेरणा देणार आहे. त्यांचा त्याग, त्यांचं साहस आणि निश्चितच आम्हा युवकांना प्रेरणा मिळते. त्यांनी दिलेलं या देशासाठी बलिदान ते कदापि वाया जाणार नाही. जोपर्यंत या पृथ्वीवर सूर्य आहे, चंद्र आहे, तोपर्यंत महाराणा प्रताप यांचं कार्य निश्चितपणे आम्हाला प्रेरणा देणार राहील आणि त्यांचं कार्य अमर राहील.
आज हिंदू सूर्य महाराणा प्रताप यांची चारशे बे बासष्टवी पुण्यतिथी आहे. त्यानिमित्ताने सर्व हिंदू बांधव, जे विशेषतः महाराणा प्रतापांचे जे अनुयायी आहे, जे त्यांना अगदी हृदयापासून मानतात, ते सर्व जयंती आणि पुण्यतिथी साजरी करीत असतात. मी व्यक्तिशः आमच्या परिवारातर्फे, भारतीय जनता पार्टी महाराष्ट्र प्रदेशातर्फे मी त्यांना भावपूर्ण सुमनांजली अर्पण करतो. जय श्री.